राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
जिल्हा परिषद शाळा ओवळे येथे 5 कॉम्प्युटर, टेबल, खुर्च्या देऊन वह्या वाटप करत नंदराजशेठ मुंगाजी यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमात संपन्न. 27 गाव दिबा पाटील संघर्ष समितीचे अध्यक्ष, पनवेल तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, अखिल भारतीय बैलगाडा संघटना मुंबई रायगड ठाणेचे उपाध्यक्ष नंदराज शेठ नारायण मुंगाजी यांची गोरगरिबांचे कैवारी, जनतेच्या सेवेसाठी अहोरात्र झटणारे कामगारांचे नेते असे जनतेच्या मनात ओळख निर्माण झाली असून ना आमदार ना खासदार नंदराज शेठ दमदार अशा प्रकारे सामाजिक कार्यातून जनमानसाच्या मनात ओळख निर्माण झाली आहे. कामगार नेते नंदराज शेठ मुंगाजी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत अभिष्टचिंतन सोहळ्यापूर्वी विविध शाळांमध्ये शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या वाटप करत वाढदिवसादिवशी रायगड जिल्हा परिषद शाळा ओवळे येथे नंदराज शेठ मुंगाजी यांच्या मार्गदर्शनात IDBI bank शाखा दापोली यांच्या सौजन्याने शाळेत मोफत 5 संगणक आणि टेबल व खुर्च्या देऊन शालेय विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्याच्या दृष्टीने उचललेले पाऊल अनमोल असून शाळेतील मुलांच्या समवेत वह्या वाटप करत 1 ऑगस्ट रोजी जिल्हा परिषद केंद्र शाळा ओवळे येथे सामाजिक उपक्रमात वाढदिवस संपन्न झाला. सदर सामाजिक उपक्रम प्रसंगी ओवळे सरपंच रुपेश गायकवाड, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष उपाध्यक्ष राकेश गायकवाड, शेरा जनरल कामगार युनियनचे सरचिटणीस सोमनाथ माने, दापोलीचे माजी सरपंच गजानन पाटील, माजी नगरसेवक निर्मलाताई म्हात्रे, general secretary Nita Sonaya, BP marine services private लिमिटेडचे मॅनेजिंग डायरेक्टर BD Patil, सामाजिक कार्यकर्ते दयानंद पाटील, पंढरीनाथ मुंगाजी, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष सोनाली गायकवाड, सदस्य निशा म्हात्रे, सखी सावित्री समिती सदस्य वैभवी म्हात्रे, IDBI बँकेचे रिलेशनशिप मॅनेजर आदित्य सावंत, शाखाधिकारी पनवेल मानसी मिश्रा, दापोली शाखा मॅनेजर प्रवीण कोकेटकर, सुकापूर शाखा मॅनेजर ज्योती अग्रहरी, दापोलीचे मॅनेजर साहिल रूपचंदानी यासह शाळा कमिटी सदस्य, शिक्षकवृंद यांची उपस्थिती लाभली. मनातून सामाजिक कार्य करणारे नंदराज मुंगाजी यांच्या कार्याविषयी अनेकांनी मनोगत व्यक्त करून त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देत भविष्यातही त्यांच्या हातून असेच कार्य चालू राहील असा आत्मविश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वह्यांचे वाटप करत मुले शिकावीत, मोठी व्हावीत ही भावना मनात ठेवून व वह्यांचे वाटप करत असतो. 27 गाव दिवा पाटील संघर्ष गाव समितीच्या माध्यमातून नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटलांचे नाव मिळवण्यासाठी वेळोवेळी कसा लढा देत आहोत व सदर विमानतळामध्ये मुलांना रोजगार मिळवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगत 27 गाव दिबा पाटील संघर्ष समितीचे काम भविष्यातही चांगल्या प्रकारचे चालू राहील अशा प्रकारचा आत्मविश्वास अभिष्टचिंतन सोहळा प्रसंगी मनोगतातून नंदराज शेठ मुंगाजी यांनी व्यक्त केला. शालेय शिक्षक व कमिटीच्या नियोजनात दत्तात्रय पाटील यांच्या सुंदर सूत्रसंचालनात अभिष्टचिंतन सोहळा सुंदर आयोजनात सामाजिक उपक्रमात संपन्न झाला. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, ओवळे, पनवेल.
सर्व मान्यवर, आपलं धन्यवाद मानतो की आम्हाला ही एक औचित्य साधलं. नंदराज शेठ आमचे नावाजलेले जुने कस्टमर आहेत, त्याचबरोबर त्यांची जनसामान्यांसाठी जी आपुलकी आहे, जनसामान्यांसाठी जी आपुलकी आहे त्यासाठी म्हणजे आम्ही मुळात तर पनवेल शाखेहून आलेलो आहे. नुसतं ओवळे गावासाठीच नाही तर त्यांचा ख्याती पनवेलपर्यंत आहे. त्यामुळे आजचा जो CSR फंडाच्या माध्यमातून IDBI बँकेने जो उपक्रम राबवला आहे ही खूप छोटीशी गोष्ट आहे तुमच्या भविष्यासाठी, पण त्या अनुषंगाने पारगाव जी दापोलीची जी IDBI शाखा आहे त्यांच्या CSR फंडातून हे आपल्याला उपलब्ध झालेले आहे. तरी मी सगळ्यांना त्या निमित्ताने फक्त एवढंच सांगतो की हे एक छोटासा उपक्रम आहे. इथून पुढे पण आपल्या बँकेच्या माध्यमातून जे पण आपल्याला करता येईल आपण ते नक्कीच हे करू. सलग दुसऱ्या वर्षी आपलं बँक एक प्रॉफिटेबल ऑर्गनायझेशन ठरलेली आहे आणि त्या अनुषंगाने आपलं एक CSR फंडच्या माध्यमातून आपण कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी ज्याला म्हणतो, तर आपल्याला एक खूप अभिमान वाटतो की सगळे जेवढे पण नुसतं ओवळे गावनी आजूबाजूच्या पंचक्रोशीत जेवढे पण जिल्हा परिषद शाळा आहेत त्यांच्या CSR माध्यमातून IDBI bank ही काही ना काही तरी प्रगतशील काहीतरी वाटप करतच असणार आहे आणि हे दरवर्षी चालूच असेल. मी नंदराज शेठना आणि समस्त बँक परिवारातर्फे आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा साहेब.
आज आपल्या डोळ्यासमोर इंटरनॅशनल एअरपोर्ट होत आहे. यामध्ये खऱ्या अर्थानं आमची 27 गाव संघर्ष समिती स्थापन झाली. तिथे अध्यक्ष पदासाठी बहुत रशीकेस होती, मी अध्यक्ष, मी अध्यक्ष. पण देवतारी त्याला कोण मारी, चढाव होत असतो, त्यामध्ये काय फायदा नाही. परंतु देवाने बघितलं कोणाच्या तरी गळ्यात माळ घालायची, तर मेवणे आम्ही सर्वांच्या माझे मित्र परावळे जोर मारलं, तर हा माणूस आपण अध्यक्ष बनूया. आज मी 5 ते 7 वर्ष त्या पदावर आहे. पदावर असताना सर्वांना हिलिमिलीच्या वातावरणात एकत्र घेऊन मी काम करीत असतो. कधी माझा मोठेपणा मी करीत नाही, पण सर्व माझे 254 जण त्या कमिटीमध्ये आहे, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, कार्याध्यक्ष. आता एकच ध्येय होता, जमीन गेली, आपली घरं गेली, या इमानदारासाठी इथे नाव कोणाचा लागला पाहिजे, तो स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव लागलं पाहिजे. यासाठी आम्ही अनेक मोर्चे आम्ही काढलेले आहेत. मग साखळी उपोषण असू दे, रस्ता रोको असू दे, मोठे संपूर्ण म्हणजे आमदार खासदार घेऊन एक मोठा जनसमुदायिक आंदोलन केला. तसेच जर नाव दिला नाही आम्हाला, जरा आम्हाला तुम्ही आमचं नाव दिला नाही तर आम्ही ते विमान उडून देणार नाही, ही सदैव आमची प्रयत्न आहे. एका दिवशी आमच्या कमिटीने निर्णय घेतला का सिडको प्रशासन आपल्याला ऐकत नसेल तर आपण काय करावं, लक्षवेधी आंदोलन करूया. लक्षवेधी आंदोलन बोलला, मला पण विचार पडला कुठलं आंदोलन असेल. मग आमच्या कमिटीचे मेंबर बसले, जलसमाधी बोलतो. जलसमाधी बोलल्यानंतर काही घाबरले तर पाण्यामध्ये उडी टाकायची आहे, आपला जीव प्राण द्यायची वेळ येणार आहे, म्हणून त्यांनी ठरवलं. ठरवल्यानंतर काय होईल ते होईल, जलसमाधी आंदोलन घोषित केला. आम्ही पत्रावर केले, पोलिसांनी आम्हाला आमच्यावर केसेस केल्या, हे तुमच्यावर हे गुन्हे दाखल होतील, किती काही गुन्हे दाखल होते अशी मी भूमिका घेतली. आणि उद्याची तारीख होती जलसमाधीचा, आणि त्या दिवशी एवढा पाऊस पडला, तुम्हाला सांगतो, घरातून बाहेर निघायची हिंमत नव्हती. आम्ही 50 मेंबर पोहणारे असे ठेवले होते, का जरी वाहत गेलो तर त्याच्यानी कड पकडायचा प्रयत्न करा. जलसमाधी घेतली. आपण प्रशासनाने एवढी फौज लावली होती, होड्या नेऊन काय काय केलं होतं, पण हे नाही. आम्ही शेवट उड्या टाकल्या, डोक्याच्या वर पाणी होतं म्हणून आम्ही पोहणारे लोक होतो त्या जलसमाधीमध्ये, पण आम्ही हात पकडला, शेवट पोलीस नियंत्रणला पाण्यामध्ये उतरवला आणि हात साखळी लावली, आम्हाला ओढीत काढले. तेव्हा आम्ही ती म्हणजे आम्हाला सिडकोचे अधिकारी आले आणि सांगितलं तुमच्या ज्या मागण्या असतील त्या आम्ही मान्य करतो. ताबडतोब त्या ठराविक मान्य होत्या, त्या आम्ही मान्य करून घेतल्या. आता विषय आला डोळ्यासमोर, नाव तर लागणारच आहे, परंतु इथली खऱ्या अर्थानं या भूमिपुत्रांच्या जमिनी गेल्या आणि यांना नोकऱ्या मिळायला पाहिजे, यासाठी आता आम्ही धाव घेतली. यासाठी आम्हाला मीटिंग पाहिजे होती, त्यासाठी महेश बालदी साहेबांनी आमदार याही आम्हाला ती मीटिंग लावून दिली शर्माशी आणि सांगितलं का या स्थानिक भूमिपुत्रांना इथं नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. ती मीटिंग घडवून दिली आणि तेव्हापासून आमची काम आता व्यवस्थितपणे चालू आहे. आता इंटरव्ह्यू चालू आहे, हाऊस पिकिंग मध्ये चालू आहे की जी उच्च शिक्षक म्हणजे मुलं शिकलेले आहेत त्यांना कॅटेगरी प्रमाणे नोकऱ्या मिळायला पाहिजे, यासाठी सुद्धा आमचा प्रयत्न आहे. हाऊस पिकिंग मध्ये 3000 लोकांची भरती आहे. आतापर्यंत आमच्या 2000 इंटरव्ह्यू झालेले आहेत. 1000 विद्यार्थी आमच्या परिवारात संपल्यानंतर आम्ही पूर्ण परिसरातील मुलं आम्ही कामाला घेऊ, प्रत्येकाला आम्ही चान्स देऊ. विमानतळामध्ये नोकरी लावत असताना अतिशय संकट आमच्या समोर येत असतात, परंतु आमची जी कमिटी आहे ती स्ट्रॉंग आहे. आणि मी या अध्यक्ष नात्याने सांगतो, जशी आपली मंडळी बसती सर्वांना खिलबिलच्या वातावरण एकत्र घेऊन आपल्या या मागण्यांसाठी आम्ही मेहनत करून आपल्या या भागातील जी जी मुलं आहेत त्यांना आम्ही इथं नोकऱ्या लावण्याचा 100% काम करणार आहोत. विद्यार्थ्यांना तुम्ही आता शिका. आपल्या डोळ्यासमोर मोठा इंटरनॅशनल होत आहे. आपल्या शाळेचं नाव कसं लौकिक होईल, आपल्या तालुक्याचं नाव कसं लौकिक होईल, आपल्या जिल्ह्याचं नाव कसं लौकिक होईल, आपल्या या महाराष्ट्राचं नाव कसं लौकिक होईल आणि देशाचं नाव कसं लौकिक होईल, यासाठी या शाळेतला एका विद्यार्थी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनव, देशाचा पंतप्रधान बनावं, अशी आमच्या मनाने इच्छा आहे. कोण कलेक्टर होणार, कोण प्रांत होणार, असे तुम्ही शिक्षण घ्या, पदवीधर व्हा आणि जे ज्या पद्धतीने तुम्ही शिक्षण घ्या त्यापर्यंत आमची जरी बॉडी वय वाढत गेल्यानंतर आमची या ठिकाणी दुसरी बॉडी, त्यांना आम्ही पण सांगणार आहोत, याच्या पुढे ही संघर्ष समिती आहे ती अशी जिवंत ठेवू आणि जनतेच्या सेवा करण्यासाठी सदैव तुम्ही मग प्रामाणिकपणाने तिथे उपस्थित मेहनत करून आपल्या या भागातला परिसर आणि देशाचा एक नंबर विमानतळ हा होत आहे. ही पूर्ण चेहरापट्टी आपल्या या भागाची परतवार होणार आहे. आज जगात इथे विमान उतरणार आहे आणि खऱ्या अर्थानं हा भूमिपुत्र इथे जगला पाहिजे, वाचला पाहिजे. जमिनी गेल्या तरी आपल्या नोकऱ्या मिळाल्यानंतर आपला आई वडिलांचा, आपल्या कुटुंबाचा पोट भरण्यासाठी तुमच्यावर प्रत्येकावर जिम्मेदारी आहे. आज मुली आहे, मुलींना तुम्ही पण शिक्षण घ्या. मुलांना सांगायला तुम्हाला सर्वांना सांगतो, शिक्षण घेतल्यानंतर एवढा बेनिफिट मिळतो, एवढा फायदा आहे का खरोखरच आपण कुठेतरी चांगल्या पद्धतीने तुम्हाला आता कॉम्प्युटर दिलेला आहे. 10 कॉम्प्युटर आमदार साहेबांनी दिले आहेत, हे 5 झाले पूर्वीचे आहेत. हा ही डिजिटल शाळा मी मागं बनवून दिलेली आहे, मी माझ्या वाढदिवसानिमित्त. आज ओवळे शाळेला म्हणजे पाहिजे त्या पद्धतीने शिक्षण घेण्याची म्हणजे आहे. आज 7वी पर्यंत आहे. मी अध्यक्षांना सांगतो आणि सरपंच सांगतो, ही शाळा 7वी नाही, आता या आपली शाळा झाल्यानंतर इथे 10वी पर्यंत आपण शाळा करायची. शिक्षक वर्ग आपण वाढवू, जेणेकरून आपल्या गावाला अखंड रास आपला प्लॉट वगैरे आहे, नंतर जर आपण शिक्षक वाढवू आणि 10वी पर्यंत शाळा इथे तयार करू, कारण गावची मुलं जेणेकरून इथे शिकतील. मराठी शाळा यामध्ये अनेक या शाळेमधून जे जे मुलं शिकले, कोण शिक्षक झालं, मुख्याध्यापक झालं, सरपंच झालं, सभासद सभापती झाले, या गावामधून अनेक होतकरू मंडळी या शाळेत शिकले आणि वरपर्यंत पोहोचलेले. माता की वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.